फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग मी हा स्पेशल बनवला आहे. तर हे पाहू शकता, माझ्या मुलाने काही कारभार केला. फ्रंट कॅमेरा ऑन आहे आणि याने पहा आपल्या कपाळावर मा म्हणून लिहिलं आहे. आणि बघा, हा फ्रंट कॅमेरा आहे आणि बॅक कॅमेरा पण मी ऑन करून दाखवा. बॅक कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेरा आहे. तर याने हे असं उलट लिहिलेलं आहे. तर मी ते पण हे पहा, यानं असं उलट लिहिलेलं आहे. तर मला न विचारता, मला न सांगता याने आंघोळ केली आणि स्वतःच्या हाताने याने लिहिलं. माझी तब्येत ठीक नव्हती, मी झोपून होती आणि हळूहळू मग आता बरं वाटलं तर कामं करण्यात बिझी होती. तर माझ्या मुलाने काय केलं, आपल्या मनाने हे ह्याच्यावर आपल्या कपाळावर मा म्हणून गंधक घेतला आणि गंधकाने लिहिलं. तर फ्रेंड्स, एका आईसाठी ही खूप मोठी खुशी आहे की तिचं बाळ काय करत आहे आणि हे तर त्यानं स्वतःहून लिहिलं आहे, एका बुकावर लिहिलं. नॉर्मल गोष्ट आहे बुकावर लिहिणं, हे करणं. आणि ही गोष्ट स्वतः त्यांना हा जो शब्द आहे मा म्हणून, तो शब्द त्याने आपल्या कपाळावर उतरवला आहे. तर मी खूप आनंदी आहे. मी माझा आनंद व्यक्त नाही करू शकत की माझ्या बाळानं माझ्यासाठी काय लिहिलं आहे म्हणून. तर एक आई मुलावर प्रेम करते आणि ते स्पष्ट दाखवते पण. आणि मुलांना एवढ्या लहान वयात, कोणत्या क्लासमध्ये आहे बाळा तू?
फर्स्ट.
हा?
फर्स्ट.
हे कोणी सांगितलं तुला लिहायला?
आपल्या मनाने लिहिलं.
कसं का लिहिलं? तू जे हे लिहिलंय ते उलट लिहिलं, तर कसं का लिहिलं तू? आणि हे पहा माता. हा, बघ, दाखव दाखव.
का?
सांग ना, कसं लिहिलं तू?
असं.
हा.
म्हणजे
कसं काय डोक्यात आलं तुझ्या लिहायचं? तुला कोणी लिही म्हटलं? मग तू ना कसा लिहून घेतलं?
नाही.
हा?
म्हणजे
तुझ्या मनानं लिहिलं. खूप छान, गुड बॉय. हा, तर बघू शकता, याने स्वतःच्या मनानं लिहिलं आहे आणि खूप छान आणि खूप असं अप्रतिम आहे माझ्यासाठी. म्हणजे ही खुशी मी माझी व्यक्त नाही करू शकत की माझ्या बाळानं माझ्यासाठी काय केलेलं आहे. हा मागच्या वर्षी याची गॅप पडली होती, त्याच्यामुळे एक वर्ष हा मायनसमध्ये गेला आणि यावर्षी याचं फर्स्ट स्टँडर्डला ऍडमिशन केलं. तर 2 महिने झाले फक्त.
याला स्कूलमध्ये जात आहे. तर हा 2 महिन्यामध्ये याने काय प्रोग्रेस केली स्वतःमध्ये आणि बघा, हे तर लाजवाब, म्हणजे मी याचीवाली गिनतीच नाही करू शकत कोणत्या याच्यामध्ये की याने काय केलं बा माझ्यासाठी म्हणून. मी म्हणजे खूप आनंदी आहे आणि माझ्या म्हणजे खूप मला मनातून खुश केलं यानं. म्हणजे मी याला न मागता, न काही याच्याकडून मी या गोष्टीची अपेक्षाच नव्हती केली की हा असा काही करेल, पण तरी सुद्धा याने स्वतःच्या मनाने हे जे लिहिलं त्याच्यासाठी मी खूप खूप आहे. आणि हा व्हिडिओ काढण्याचं हे म्हणजे एक माझ्याकडे एक आठवण राहिली पाहिजे, माझं बाळ मोठं होईल आणि कदाचित मी राहील नाही राहील, पण माझ्या बाळाला ही गोष्ट जाणीव करून राहील की नाही बा, मी लहानपणी असं काहीतरी कृत्य केलं होतं आणि माझ्या मम्मीने याच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता आणि अपलोड केला होता. आणि खूप मला पण असं वाटतं की सगळ्या मुलांनी असं काही करावं की जेणेकरून आई वडिलांना मनातून खुशी होईल की बाळानं कसं काहीतरी वेगळं केलं आहे म्हणून. तर अगेन मी यासाठी खूप खुश आहे. Thanks माय बच्चा, आणि खूप खूप आशीर्वाद आहे मला माझे तुझ्याकडून आणि खूप खूप आशीर्वाद आहे माझे तुझ्यासाठी. जर असाच प्रयत्न कर आणि एवढंच प्रेम समोर राहू दे, हीच देवाघरी प्रार्थना करते आणि देवाला सांगते की माझ्या बाळाला ज्या काही त्याच्या अपेक्षा आहे, ज्या काही त्याच्यावाला हे आहे ते त्यांना दे आणि त्याला खूप हुशार कर आणि आयुष्यात खूप मोठं कर. धन्यवाद. बाय कर दक्षू.
बाय.